हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज मी दोडक्याची भाजी बनवत आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य हे 2 दोडके आहे. ते वरचं साल काढून बारीक फोडी करून घेतलेले आहे. भिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे आणि शेंगदाण्याचा कूट आहे. आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य कढीपत्ता आहे, थोडे मेथीदाणे आहे, जिरं आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे आणि कोथिंबीर आहे, मोहरी आहे, हळद आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. आणि तेल मी कढईत टाकणार आहे. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आता गरम होत आहे आणि मी त्यामध्ये मोहरी घालते. आता मी थोडेसे मेथीदाणे टाकते. मेथीदाणे ऑप्शनल आहे, पण मी हेल्थसाठी टाकते. आता हा जिरा आणि मिरचीचा ठेचा टाकत आहे. कढीपत्ता टाकते आणि थोडा हिंग घालते. हिंग मी सांगितलं नव्हतं. आता मी थोडीशी हळद टाकते आणि ही भाजी टाकते, दोडक्याची भाजी. आता ही चांगली हलवून घ्यायची आहे आपल्याला. आता मी यामध्ये मीठ टाकते. पुन्हा हलवते. आता यामध्ये भिजलेली हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. झटपट होणारी भाजी आहे. आता यावर मी झाकण ठेवते. भाजी आता शिजली आहे का बघूया आपण.
शिजत आली आहे, अजून थोडा एक 5 मिनटं टाईम लागेल. परत झाकूया आपण. बघू आता भाजी शिजली आहे का. मी झाकण काढते. हो, भाजी शिजलेली आहे. आता मी यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. अगदी थोडासा टाकायचा आहे, खूप नाही टाकायचा. आणि 2 मिनटं पुन्हा झाकण ठेवायचं आहे. चला मी झाकण काढते आणि बघूया भाजी झाली का. हो, छान झाली भाजी. हे बघा, अशी झाली पाहिजे. म्हणजे ती चपाती आणि भाताबरोबरही खाता येते, चपातीबरोबर खाता येते, फुलक्याबरोबर खाता येते. आता मी यामध्ये कोथिंबीर टाकत आहे. आता मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि ही बघा भाजी कशी झाली आहे. आता मी गॅस बंद करते. ही भाजी तुम्हाला कशी वाटली तुम्ही करून बघा, छान लागेल आणि खाऊन बघा, कमेंट्स करा मला. धन्यवाद.